माणसाच्या आणि त्यातही बाई माणसाच्या संपूर्ण आयुष्याचा विचार केला तर स्पर्शाचं नाविन्य तसं लवकर संपतं. पुरुषाचं मात्र तसं नाही. तो प्रदीर्घ काळ बिचारा स्पर्शावरच चालतो, धावतो, जगतो. त्याला सदा सर्व काळ स्त्री स्पर्श हवा म्हणजे हवाच असतो. निष्कर्ष नव्हे, पण ढोबळमानाने आपल्याला आलेला अनुभव असा की पुरुष नात्याच्या आवरणाखाली स्पर्श शुचिर्भूत करून घेतो आणि बहुधा हा स्पर्श काहीतरी घेण्यासाठीच असतो, देण्यासाठी नाही. अशोक किंवा श्रीकांतचा अंतर्मनापर्यंत पोहोचलेला सखोल स्पर्श आपल्याला आजही स्मरत नाही. जे जे स्पर्श झाले ते त्वचेला झाले, त्वचेपुरतेच राहिले, अंघोळीबरोबर निघून गेले. दोन लग्नांनंतरही आपल्या लक्षात राहील असा स्पर्श होताच कुठे आपल्याजवळ? आपलं अखंड अस्तित्व जसंच्या तसं शाबूत ठेवून आपल्याला घट्ट मिठीत घेणारे हात होतेच कुठे जवळपास? किंवा मिठीत घट्ट धरून ठेवावं असं आपल्यालाही काही मिळालं नाही खास.
मग आता तिसरं लग्न का? दादांच्या या प्रश्नावर तिच्याकडे तेव्हा उत्तर नव्हतं. एकतर अशोकशी घटस्फोट झाल्या झाल्याच आई गेली. ती घटस्फोटाच्या धक्क्याने गेले हा त्यांचा अजूनपर्यंतचा पक्का ग्रह. त्यात ती आता श्रीकांतपासूनही वेगळी होते म्हणताना त्यांच्या पायाखालची जमीनच हादरली. लग्न म्हणजे पोरखेळ वाटतो की काय तुला? जमवलं लग्न, मोडलं लग्न, जमवलं लग्न, मोडलं लग्न. जो काही बरा वाईट असेल तो पत्करलास ना तो नवरा म्हणून. मग आता आयुष्यभर विना तक्रार पत्करायचा. दादा तावा तावाने बोलत होते.
पण दादा, I can afford to be divorced even twice. नसेल मान्य तर का म्हणून पत्करायचा? आणि आता मी ठरवून टाकलंय, तिसरं लग्न करायचंच नाही. दोन केले हाच मूर्खपणा झाला.
अगं मग एकटीने का काढणार आहेस अख्खं आयुष्य? मी तुला आयुष्यभर पुरणार आहे का?
दादा, आपली आयुष्य अशी कुठे एकमेकांमध्ये गुंतली आहेत? तुम्ही तुमचे एकटे राहता आणि मी माझी एकटी राहते. तुम्हाला काय हवं नको ते बघायला येते ना मी अधूनमधून.
तुला कुठून कळायला प्रेम म्हणजे काय असतं ते?
हेच वाक्य अशोकने अनेकदा ऐकवलं होतं. श्रीकांतने काल परवापर्यंत घोकलं होतं. आणि आता दादा. दोन नवरे, एक बाप, आणि तिघांचाही लघुत्तम साधारण विभाजक असा होता की तिचा आणि प्रेमाचा काहीही संबंध नाही. गंमतच म्हणायची.
प्रेमातला पॉझिटिव्ह एलिमेंट काढून टाकला तर निर्व्याज आणि अवयवांपलीकडचं प्रेम जमणार आहे का या पुरुषांना करायला? प्रेम प्रेम म्हणताना त्यात इगो किती डॉमिनंट असतो. सहवासासारख्या कित्येक पूर्वअटी असतात. अशोक, श्रीकांत किंवा दादा या तिघांना तरी कुठे माहिती आहे खऱ्या प्रेमाचा अर्थ? शरीर अधिक सवय अधिक पॉझिटिव्ह एलिमेंट असे एकत्र आले की झालं यांचं प्रेम. पुरुषांनी प्रेम डिफाईन करायचं काय? वा रे वा. आणि त्यांच्या ट्रॅपमध्ये आपण नाही अडकलो तर आपला आणि प्रेमाचा संबंधच नाही. विचार करून करून तिचं डोकं भणभणायला लागलं आणि तिने थेट ताई दाभोळकरांचं घर गाठलं.
दुकटं जगूनही वाट्याला उणेपण आलं की वाटतं यापेक्षा एकटं जगलेलं काय वाईट. पण एकट्याने जगणं लादून घेणं म्हणजे स्वतःला अकारण करून घेतलेली शिक्षाच म्हणायची.
ताई दाभोळकरांच्या डायनिंग टेबलवर ती अंतर्मुख झाली. ताई किती खरं बोलून गेल्या.
आता तर काय, दोन दोन बायका मिळूनही जगतात. मिळून जगणं म्हणजे काही संसार नव्हे आणि तो संसार काही खरा नव्हे.
दोघींचं ताट नीट वाढून घेऊन त्या जेवायला बसल्या.
तुला सांगते, आम्हाला पूर्वी धार नव्हती की टोक नव्हतं. शिवाय आम्ही लवचिकही होतो भारी. सहनशक्ती इतकी की त्याला काही सीमाच नाही बघ. त्यागाच्या देव्हारात पक्की प्राणप्रतिष्ठा झालेली.
ताई जेवायचं थांबवून मिश्किल नजरेने बोलतच राहिल्या.
आणि पुरुषांना बरंच होतं की, आणि त्यांच्या ते इतकं सवयीचं होऊन गेलं की अजूनही सवय मोडता मोडत नाही त्यांची, ना त्या अशोकची ना श्रीकांतची. त्यांचा अंदाज चुकला ग. त्यांच्या सवयीच्या चौकटीत तू मावेनास आणि तुझा दोनदा चुकला, कारण तुला ना पुरुषांच्या पोटात शिरता आलं ना मनात. एका क्षणासाठी का होईना पण झोकून देता आलं पाहिजे बाई.
ताई सांगत होत्या.
या जगामध्ये अशा अनेक बायका आहेत ज्यांचं अशोकसारख्या नवऱ्यांबरोबर अगदी छान जमू शकतं. श्रीकांतलाही सुटेबल अशा मुली मिळाल्याच असत्या की. मी तुला सांगते, तिसऱ्यांदा प्रयत्न कर. तुझ्यासाठी जन्मलेला कोणीतरी पुरुष तुला भेटेलच की. आणि पस्तीशीत एकटीने जगायचा निर्णय घ्यायचाच कशाला म्हणते मी.
ताईंनी ताटं उचलली. तिच्यावर ताटं उचलण्याची, टेबल आवरण्याची फॉर्मॅलिटी नव्हती. हे किती छान होतं. आईकडे जेवायला गेलं की पूर्वी जो मोकळेपणा मिळायचा त्याहीपेक्षा जास्त मोकळेपणा तिला आज ताईंकडे येऊन मिळाला. ताईंकडे येऊन एकदा सगळं मोकळं करावं हा तिचा विचार किती बरोबर होता म्हणायचा.
तुला सांगते, वय वाढलं की लग्न तेवढंच अप्रशस्त होऊन बसतं आणि कोणीतरी बरोबर असण्याची खरी गरज तेव्हा जास्त असते. आपली गरज मान्य करता आली पाहिजे, निदान स्वतःपाशी तरी.
ती कुठेतरी शून्यात नजर लावून बसली. अगदी काल जरी कोणी म्हटलं असतं की तुला सोबतीची गरज आहे तर ती डाफरली असती त्याच्यावर. कालपर्यंत आपण आपल्याला परिपूर्ण समजून चालत होतो, नव्हती आपल्याला गरज कोणाची. आज ताईंनी म्हटल्यावर तिसरा नवरा शोधण्याच्या आशा पल्लवित झाल्या. तिसऱ्या नवऱ्याची आपण पहिली बायको असू की दुसरी की तिसरी?
रिस्क वाटते. लग्न ही रिस्क नाही तर दुसरं काय असतं ग? प्रेमविवाह म्हणजे जास्त रिस्क आणि अरेंज मॅरेज म्हणजे कॅल्क्युलेटेड रिस्क. पण रिस्क ही आलीच ना. आपण एकटं जगणं म्हणजेही रिस्क आली. एकटेपणाचे प्रॉब्लेम्स म्हणतेय मी. दोन लग्न वाया गेल्यानंतर तिसरं करू नये असं कोणत्या पुस्तकात लिहिलंय? हाच पती सात जन्म मिळावा अशी खरी खोटी प्रार्थना करतात ना बायका. पण तसा पती नाही मिळाला तर एका जन्मात सातवा नाही पण तिसरा पती तरी शोधावा लागणारच ना.
हे सगळं ताई म्हणाल्या की आपलंच स्वगत होतं की दोन्हींची बेमालूम सरमिसळ. तिला आता खूप हलकं वाटत होतं. खरंच दोन लग्नांच्या ओझ्यातून मोकळं झाल्यासारखं वाटलं तिला. आपण कितीही लपवलं असेल तरी दोन्ही लग्न मोडल्याचा गिल्ट होताच कुठेतरी खोलवर. ताई म्हणजे मी लगेच तिसरं लग्न करेनच असं नाही, कदाचित कधीच करणार नाही तिसरं लग्न, पण ते मी करू शकते हा विचार सुद्धा खूप उभारी देणारा आणि खरं तर खूप मोकळं करणार आहे. ती ताईंकडून निघाली तेव्हा तिला सगळं नवं भासत होतं. ताईंनी नक्की काय केलं? आपल्या खोलीच्या दोन्ही खिडक्या बंद करून आपण घुसमटवून घेत होतो. ताईंनी तिसरी खिडकी उघडली. बस.
तिला आता खूप चालायचं होतं. वाटेत तिला पाहून रिक्षा थांबत होत्या. एखादा लंपट गाडीवाला घुटमळल्यासारखा स्लो जात होता. तिने घड्याळात पाहिलं. रात्रीचे अकरा वाजले होते. म्हटलं तर उशीर झाला नव्हता फारसा, पण स्त्रियांसाठी होता. वाटसरूंची नजर तिला पाहून विचित्र व्हायची. तरीही तिला चालायचंच होतं. उलट अधिक मजा येत होती. कुणी दुय्यम ठरवायचा प्रयत्न केला की तो हाणून पाडणं तिच्या रक्तातच होतं. खूप वेळ चालून दमल्यासारखं झालं तेव्हा कुठे तिने रिक्षाला हात दाखवला.